सर्टिफिकेटची गरज असते आणि जे काही करायचं ते आपण खुलेआम करत असतो, आहे का नाही? महायुतीचा धर्म, महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. 8-10 दिवस आपण थोडा आपला संपर्क कमी झाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही लोकसभेच्या निवडणुका संपन्न होत आहेत, देशात संपन्न होत आहेत, त्यापैकी शिर्डी लोकसभा कालच त्या लोकसभेचं मतदान संपन्न झालं आणि त्यापूर्वी मला वाटतं याच्यापूर्वीचं मतदान किती तारखेचं होतं? पहिली 7, तर त्या 7 तारखेचं त्या काळामधलं यवतमाळ, आधी पहिल्या टप्प्यामध्ये यवतमाळची जबाबदारी आपल्या मालेगाववर होती. साधारणपणे मला वाटतं एक 4-5 दिवस 2 टप्प्यामध्ये यवतमाळला आपण दिले होते आणि नंतर शिर्डीची जबाबदारी पूर्ण वेळ आपल्या मालेगाववर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जबाबदारी दिली. जगदीश पुढे, मला वाटतं की त्या शिर्डी लोकसभेची जबाबदारी आपल्या मुंबईचे काही पदाधिकारी होते, नाशिकचे होते आणि आपल्या मालेगावचे पण अनेक पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य केले. सगळ्या प्रचाराचा सारांश जर म्हटला तर मला विश्वास आहे शिर्डी लोकसभेचे महायुती शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे ते 100% निवडून येतील. आता राहिला विषय तर 20 तारखेचा जो 5वा टप्पा आणि महाराष्ट्रामध्ये 20 तारीख ही शेवटचा टप्पा आहे, तर पार धुळ्याच्या पासून तर मुंबईपर्यंत आणि महत्वाच्या लोकसभांच्या जागेंचं मतदान संपन्न होणार आहे. आता वेळ कमी आहे आणि म्हणून या कमी वेळेमध्ये आपल्याला सर्वांना महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करायचा आहे आणि जास्तीत जास्त मतदान आपल्याला करून घ्यायचं आहे.
आजच्या बैठकीच्या निमित्ताने एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे मी नमूद करू इच्छितो. होऊ शकतं की स्थानिक पातळीवर काही किंतु परंतु असतील, ते किंतु परंतु मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने आपल्या मालेगाववर जी काही मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून आपल्याला ते सगळं पोटात घालायचं आहे आणि ते पोटात घालून आपल्याला महायुतीचा धर्म, महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आता या दिवसांमध्ये नाशिक लोकसभेची पण जबाबदारी आपल्यावर आहे. आता शिर्डीला साधारणपणे आपल्या मालेगावचेच 50 एक पदाधिकारी होते, प्रमुख प्रमुख. काही ना काही अडचणी होत्या, कामाच्या निमित्ताने ते येऊ शकले नाहीत, काही आलेत आणि खूप मेहनत त्यांनी केली आणि त्यांच्या जीवावरच आपण बोलतो. स्थानिक पातळीवरच्याही कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केली आणि त्याच्यामुळे यश तिकडं मिळणार आहे. आता शिर्डीला होतो तर मग दादा भाऊ मालेगावले नाही, मग काय शे उगाच. आणि आबासाहेब म्हणजे मला अभिमान वाटतो आपल्या या कुटुंबाचा. काही लोक तर म्हणजे समोरच्या उमेदवाराचे अगदी कुटुंबातले नातेवाईक आहेत, कुटुंबातले, ते त्यांना भेटायला जर गेले तर त्या कुटुंबातला, आपल्या कुटुंबातला जो सदस्य आहे तो स्वतः फोन करून सांगतो की दादाभाऊ सकाळ कोणीतरी काय सांगेल आणि मग समज गैरसमज होतील. म्हणजे आपलं कुटुंब इतकं पथ्य पाळतं, मग आपल्याला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज काय आहे का नाही? आणि मला आज काही बोलायचं नाहीये कोणाच्या विषयी. मी सांगितलं की आपण ज्या पदावर आहोत त्या पदावर आपली जबाबदारी आहे की पोटात घालणं, आपण सगळं पोटात घालतो.
मी तुम्हाला ही पण गोष्ट आज स्पष्ट करतो की आता काल मुख्यमंत्री महोदयांनी परत म्हणजे परवाच त्यांनी मला सांगितलं की दादा, आजचं एक मतदान झालं की ताबडतोब तुम्हाला नाशिकचं जबाबदारी बघायची आहे. आता 1 वाजेपासून मी परत नाशिकला चाललो. म्हणजे तुम्हाला माहित पाहिजे, नाशिकची जागा ही आपल्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेची जागा आहे आणि म्हणून आणि तिथलं पालकमंत्रीपद आपल्या मालेगाववर जबाबदारी आहे, तर त्यामुळे तिथलंही जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. तर काल आम्ही धुळ्याला जेव्हा आपण आपल्यापैकी बरेच असाल धुळेच्या सभेला पण, तर प्रमुख पदाधिकारी आम्ही बसून जेव्हा चर्चा करत होतो तर एक विषय असा आला की तालुक्याचा एक मेळावा लावून घ्यावा आणि मग शहर तालुका ज्या पद्धतीने शक्य होईल त्या त्या मोठ्या गावांमध्ये जाऊन मिटिंगा करणं. तर मला असं वाटतं की आता उद्या 15 तारीख आहे ना, उद्या 15 तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची पिंपळगावला सभा आहे. साहजिक आहे की दिंडोरी लोकसभेचं जरी ते कार्यक्षेत्र असेल, परंतु मुख्यमंत्री महोदयांचे आदेश आहेत की नाशिकमधून पण मोठ्या प्रमाणात तिकडच्या भागाचे शिवसैनिक असतील, महायुतीचे कार्यकर्ते असतील, तिकडचे नागरिक असतील, तर त्यांनी पण त्या सभेला यायचं आहे. आणि म्हणून त्याच्या नियोजनाच्यासाठी आता 1 वाजता लगेच मी तिकडे जायला निघणार आहे. आणि नाशिक लोकसभेची पण जबाबदारी आपल्यावर आहे, ती पण आपल्याला गरज नाही. अशा पद्धतीने आपण सगळेजण काम करतो. वेळेचं जी काही कमी, आता परत इकडे पण काही सभा लागतील वरिष्ठ नेत्यांच्या, तर वेळ आपल्याकडे कमी आहे. आणि म्हणून मला वाटतं की तालुक्याची लावा, नंतर मग वेगवेगळ्या भागामध्ये हे कार्यक्रम सभा लावण्याच्या पेक्षा तालुक्याच्या 2 भागांमध्ये आपण सभा लावून घेऊ. एक सभा झोडग्याला ठेवू, एक सभा दाभाडेला ठेवू, म्हणजे अर्धा अर्धा तालुका कव्हर होऊन जाईल आपला. आणि शहराची एके दिवशी सभा लावून घेऊ, आहे का नाही? म्हणजे नाही, योगी साहेबांच्या दिवशी बरोबर नाही होणार ते, तर त्यांचा ती मोठी सभा, त्याची तयारी आपल्याला करावी लागेल. झोडगे आणि दाभाडी एके दिवशी सभा ठेवून देऊ आणि मालेगाव शहराची जसे वेळ मिळाला ही 16 तारखेला आपण दाभाडी आणि झोडगे करून घेऊ आणि जसे वेळ मिळाला 17 तारखेला वाटल्यास 17ला शहराची लावून घेऊ, आहे का नाही? म्हणजे पूर्ण तालुका आपला कव्हर होईल. तुमचं काय मत आहे?
चालेल चालेल.
आहे का नाही? तर तालुक्याचे आपण दोन भागामध्ये विभाजन करून झोडग्याचा एक, झोडग्याचा वेळ काय द्यायचा? नाही अरे, झोडग्यावाल्यांना विचारावं लागेल ना आपल्याला. सायंकाळी दाभाडी,
सायंकाळी सायंकाळी सायंकाळीच ठेवा गाडी. सायंकाळी सायंकाळी 7-8 जोडगं ठेवा, 8 ता दाभाडी ठेवा.
झोडगे 7ला ठेवायची, दाभाडी 8ला ठेवू, चालतंय?
हा, दाभाडी 8ला ठेवा. हो हो.
किंवा दाभाडी लवकर, त्याला 6चा वेळ देऊ, 5चा 2 तासाचा गॅप देऊ, 7 पर्यंत सभा सुरू करू. आणि खूप काय भाषण काय ठोकानी करत नाही शे. आपल्याला मोदी साहेबांच्यासाठी त्यांच्यासाठी करायचं आहे, आहे का नाही? तर 6 वाजेची वेळ देऊ, 7ला सभा सुरू करू, 8 पर्यंत काय 2-3 जण बोलतील 8 वाजेपर्यंत आणि 8, 8:30ला दाभाडी. त्याच्या आधी काही प्रमुख कार्यकर्ते त्यांचं मनोगत व्यक्त करतील आणि 8:30ला प्रमुख नेते येतील, 2 शब्द 9:30 पर्यंत संपून टाकू, 9 वाजेपर्यंत. तर अशा पद्धतीचं नियोजन आपण करूया. आणि 17 तारखेला शहराची सभा सायंकाळी 7 वाजेचा वेळ देऊ, 8 वाजता सभा घेऊन टाकू आपण. ठिकाण आपण एकदा निश्चित झालं, हा 6 वाजेचा वेळ देऊ, 7ला सुरू करू. जी काही जागा निश्चित होईल तर ती जागा आपल्याला सगळ्यांना कळवली जाईल. शेवटी आपल्या सर्वांना विनंती आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, म्हणजे केंद्र सरकारने केलेले चांगलं काम, राज्य सरकारने केलेलं चांगल्या योजना, त्यांची अंमलबजावणी, खासदार साहेबांनी जे काही काम केले ते आपल्या समोर आहे, त्यांनी केलेलं काम, आणि मला जर विचाराल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही केलेलं काम. शेवटी जनतेच्या सुखदुःखामध्ये तुम्ही सहभागी असता रात्रंदिवस, ते पण तेवढंच मोलाचं आहे. हे काही मी इथंच बोलत नाही, मी ज्याही ठिकाणी छोटी सभा असू दे की मोठी सभा असू दे, शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावरच तो नेता पण आणि पक्ष असतो. ते कष्ट करतात तेव्हाच तो नेता पण असतो आणि तेव्हाच तो पक्ष पण असतो. आणि म्हणून त्यांनी केलेलं कार्य याच्या जीवावर आपल्याला जनतेच्या दरबारात जायचं आहे. मला माहिती आहे की आज ह्या राजकीय नियोजनाच्या संदर्भात बोलत असताना काही गावांना पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातल्या अडचणी आहेत. फोनवरनं ज्या ज्या गावांच्या सूचना येतात त्या त्याप्रमाणे आपण अंमलबजावणी करतो आहोत. काल पण पाणी पुरवठा विभागाचे 2-3 डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना बोलून ज्या काही योजना चालू आहेत, काही गावांमधल्या सूचना तक्रारी आल्या होत्या, त्या सूचना त्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. साधारणपणे आता तर आचारसंहितेचा विषय आहे, परंतु पाठीमागच्या काळातच ते नियोजन आपण केलेलं होतं. आणि आबासाहेब, आपण जिल्हा नियोजन DPDC पालकमंत्री या माध्यमातून नात्याने साधारणतः जिल्ह्यात किती टँकर रे? 123, म्हणजे हा नाविन्यपूर्ण एक छोटासा प्रयोग केला आहे आपण. आपल्याला आठवत असेल की ग्रामविकास राज्यमंत्रीपद जेव्हा होतं तर आपण एक 50-50 गावांमध्ये टँकर दिले होते. टँकर म्हणजे काही फक्त उन्हाळ्यापुरता नाही, त्या गावामध्ये सुखदुःखाचा वर्षभर जर काही कोणाकडे लग्न आहे, कोणाकडे दशक्रिया आहे, कोणाकडे काही बी आहे, तर त्या कार्यक्रमाला तो टँकर आजही त्या गावांमध्ये खूप कामाला येतो. म्हटलं तर काय लाख 1.5 लाख रुपयाचं, 2 लाखाचं काही असेल तो टँकर, परंतु काही कोटी रुपयाच्या कामांपेक्षा त्याचं महत्त्व जास्त आहे. काही 2-3 जे नाविन्यपूर्ण आपण उपक्रम केले पूर्ण जिल्ह्यामध्ये, तर आता हे 100-125 टँकर आपण गावांना दिलेले आहेत जिल्ह्याला, त्याच्यातले मालेगावसाठी 21 गावांना आपण हे टँकर त्या ठिकाणी मागच्याच काळात आपण मंजूर केलेले आहेत. मी त्यांना सूचना केली की बाबा उन्हाळ्यात हे टँकर कामात येतील, तर लवकर लवकर पुरवठा करा, त्या त्या गावांना देऊन टाका. तसाच एक प्रयोग आपण वैकुंठ रथाचा केला. पहिल्या टप्प्यामध्ये आपण म्हणजे वैकुंठ रथाची जी गाडी असते, म्हणजे छोटा हत्ती असेल किंवा 407 या ज्या गाड्या असतात, कधी कधी त्याला ड्रायव्हर मिळत नाही, कधी कोण त्याला डिझेल घालत नाही, कधी ती नादुरुस्त असते. आणि म्हणून आपण एक चंदनपुरीने केलेलं होतं ट्रॉलीवरचा वैकुंठ रथ, म्हणजे ट्रॅक्टरला जोडायचा तो, चांगला आहे. आणि गावागावात ट्रॅक्टर, अनेक ट्रॅक्टर असतात, अनेक ड्रायव्हर बी असतात, आणि म्हणून ट्रॅक्टरवरचं वैकुंठ रथ ही एक नवीन संकल्पना पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण ती राबवायला घेतली. आणि पहिल्या टप्प्यामध्ये गटगणाची गावं आहेत, म्हणजे मोठी गावं पूर्ण जिल्ह्यात, त्या गावांना तो पण काही फार मोठा विषय नाही, 1.5-2 लाखाचा, 1-1.5 लाखाचा काहीतरी असेल बहुतेक. तर वैकुंठ रथ पण आपण त्या ठिकाणी केलं. भजनी मंडळांना साहित्य, ज्या ज्या गावामध्ये वारकरी संप्रदायाचे भजनी मंडळ आहेत त्या गावांना साहित्य पण आपण देण्याचा उपक्रम पूर्ण जिल्ह्यात त्या ठिकाणी केलेला आहे. तर हे ज्या गावांचे टँकर असतील तर त्या गावांना विनंती आहे की त्यांनी ते टँकर घेऊन जावेत आणि त्या गावाला शेवटी हा महिना 1.5 महिना आपल्याला सगळ्यांना लोकांना पाण्याचे नियोजन करावं लागणार आहे. मला आनंद पण या गोष्टीचा आहे, काही गावाच्या आपल्या पदाधिकाऱ्यांनी स्वतःच खिशातून पदरमोड करून अनेक गावांना ते पिण्याचं पाणी त्या गावाला पुरवत आहेत, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आणि आता आपण ज्या गावांमध्ये अजूनही टंचाई असेल, कुठून तरी विहिरीवरनं पाणी आणून आपण त्या गावाला देऊ शकत असू, अशा गावांनी जर ऑफिसमध्ये नोंद केली तर त्याही गावांना शासनाच्या वतीने तर होईलच, परंतु त्याच्यासोबत आपली जबाबदारी पण आहे. आणि म्हणून ताबडतोबीने जसं आता दैकुट्याचे ग्रामस्थ आलेले आहेत, आपण शासनाचा तो नियमच आहे की जिथे टंचाई असेल ताबडतोब टँकर सुरू करायचा, त्याला आचारसंहिता वगैरे काही बंधन नाही. तत्राप जिथे जिथे आपली जबाबदारी आहे, शेवटी ते पाण्याचा विषय आहे आणि म्हणून तुम्ही नोंद करा, त्याची ताबडतोबीने अंमलबजावणी त्या ठिकाणी सुरू केली जाईल.
जसं दुष्काळी अनुदानाच्या संदर्भातला विषय असेल किंवा तर त्याचा शासन पातळीवरला पाठपुरावा सुरू आहे आणि आपल्याला सकारात्मक बातम्या याही संदर्भामध्ये त्या ठिकाणी मिळतील. कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि ह्या ज्या काही दोन सभा होतील आणि नंतर शहराची तिसरी सभा म्हणजे परत आपल्याला सांगण्याची वेळ नाही आली पाहिजे. आणि या सभांना तुम्ही आता स्थानिक पातळीवर नियोजन तुम्ही स्वतः दादा भाऊ शहर आणि नियोजन असं पाहिजे, बरोबर? आपण चॅलेंज स्वीकारलेलं आहे की सगळ्या कोणले काय बी वाटत आहे, कोणले काय बी हे होऊ दे, परंतु मी जसं बोललो की आपल्याला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नसते आणि जे काही करायचं ते आपण खुलेआम करत असतो, आहे का नाही? तर ज्या काही सभा होतील तर ती तुमची जबाबदारी असणार आहे, कारण मला वेळ कदाचित मी नाशिकवरून डायरेक्ट सभेला येईल. आपल्याला नाशिकची पण जबाबदारी आहे आणि तुमले बी ज्यावेळी शक्य होईल तर नाशिकला एक चक्कर मारायचे सगळं जे काही नातं गोतं असेल, जे काही मित्रपरिवार असेल, एक एक मत महत्वाचं आहे आपल्याला. आणि म्हणून ज्याला ज्याला नातं गोतं मित्रपरिवार सगळ्यांचंच आहे तर त्यांना सुद्धा नाशिकला तुम्हाला पण वेळ द्यायचा आहे. आणि 20 तारखेचं आपलं मतदान आपल्याला प्रामाणिकपणे महायुतीला त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. सगळ्या गोष्टी पोटात घालून घ्यायच्या आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.